नमस्कार मित्रांनो, Technologist for you या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी महाराष्ट्र मेंढी व शेळी विकास महामंडळ यांच्या अंतर्गत राबवण्यात येणाऱ्या राजे यशवंतराव होळकर महामेष योजना व इतर 3 योजना या योजनांसाठी ऑनलाईन अर्ज करण्याची काल शेवटची तारीख होती. तर मित्रांनो, आजपासून तुम्हाला ऑनलाईन अर्ज करता येणार नाही. जर तुम्ही या योजनांसाठी ऑनलाईन अर्ज केला असेल तर त्या अर्जाची पावती कशी मिळवायची ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर सर्वप्रथम तुम्हाला mahamesh.org या वेबसाईटला भेट देऊन टॉप बारमध्ये केलेले अर्ज या मेनूवर क्लिक करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचा युजर नेम आणि पासवर्ड टाकून लॉग इन करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो, तुम्हाला एक डॅशबोर्ड शो होईल. त्यामध्ये तुमची वैयक्तिक माहिती आणि केलेले अर्ज हे दोन ऑप्शन आहेत. त्यानंतर तुम्ही येथे तुमच्या अर्जाची पावती काढू शकता. तर अर्ज भरल्याची पावती या बटनवर क्लिक करून तुम्ही तुमच्या अर्जाची पावती येथे पाहू शकता. त्यानंतर प्रिंट काढा या बटनवर क्लिक करून तुम्ही तुमच्या अर्जाची पावती काढू शकता. तर मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.